नमस्कार मी किरण आणि आपण पाहताय मुंबई रिपोर्टर न्यूज मुंबई रिपोर्टर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत मैत्रिणींनो तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का आज भारतीय जनता पक्षातली स्त्री शक्ती अधिकाधिक मजबूत होताना दिसतेय केंद्र असो वा राज्य महिला आणि महिला नेत्यांना भारतीय जनता पार्टी सुरक्षित विश्वासार्ह आणि संधी देणारा वाटतय आणि म्हणूनच विविध पक्षातील महिला आणि महिला नेत्या आज आत्मविश्वासाने भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहेत उभाठातून आलेल्या उभाठातून भाजपमध्ये आलेल्या तेजश्रीताई घोसाळकर काँग्रेसमधून भाजप परिवारात सहभागी झालेल्या प्रज्ञाताई सातव शेकापमधून आलेल्या चित्राताई पाटील आणि इतरही अनेक या सर्व महिला आणि महिला प्रतिनिधी त्याचं जिवंत उदाहरण आहे या सर्वांना एक ठाम विश्वास आहे की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणजेच आपले देवाभाऊ यांच्या नेतृत्वात कष्ट क्षमता आणि स्वप्नांना खरी संधी आणि न्याय मिळतो आज भारतीय जनता पार्टी स्त्री शक्तीला केंद्रस्थानी ठेवून नव भारत घडवत आहे भाजपची विचारधारा सक्षम नेतृत्व आणि शिस्तबद्ध कार्यसंस्कृती यावर विश्वास ठेवून अधिकाधिक महिला आणि महिला प्रतिनिधी भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेत आहेत कारण आता हे सिद्ध झालंय की महिला सशक्तीकरण केवळ भाषणापुरतं न ठेवता प्रत्यक्ष कृतीत उतरवणारा पक्ष म्हणजे जनता पार्टी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनेल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज